नमस्कार मित्रांनो, तर रात्री आम्ही गेलेलो होतो गणपतीची आरस देखावा पाहण्यासाठी. तर इथे शर्विल तयार झालेला आहे आणि बाहेर वाट पाहत होतो आम्ही. नंतर आम्ही निघालो गणपती पाहण्यासाठी. रस्त्याने जाताना जे गणपती आम्हाला दिसले त्यां त्यांचे आम्ही गाडीवरूनच दर्शन घेतले आणि तसंच सरळ गेलो. शर्विलची मस्ती चालू होती. जरा आम्ही लवकरच गेलो होतो, कारण शर्विलचा झोपेचा टायमिंग आहे. तो खूप लवकर झोपतो, आठ साडेआठला तर तो झोपतो. त्याच्यामुळे लवकरच आम्ही निघालो होतो गणपतीची आरस पाहण्यासाठी. आम्ही नगरमध्ये राहतो, केडगावमध्ये. सो हे नगरचे गणपती आहेत. सुरू झाला नव्हता हा कार्यक्रम, त्याच्यामुळे नुसतंच व्हिडिओ काढून घेतला आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही गेलो नंतर मग दुसरी आरास पाहण्यासाठी. कार्यक्रमाची तयारी चालू होती इथे. नंतर आम्ही दुसरा गणपती पाहण्यासाठी चाललो. खूप मोठे मोठे गणपती होते. प्रत्येकजण आपापले फोटो क्लिक करत होते गणपतीपाशी उभं राहून. नंतर आम्ही पण गेलो. शर्विल आणि त्याच्या पप्पावरती गेले. शर्विल बोलायचं की मला इथे डान्स करू देत, पकडू नको म्हणून. त्याने एकही फोटो क्लिक करून नाही दिला. नंतर आम्ही तसंच पुढे गेलो. वातावरण या प्रकारचे होते. नंतर इथं प्लॅस्टिकचा बकासूर होता, म्हणजे जे आपण प्लास्टिक वगैरे यूज करतो त्याच्यामध्ये आपण श चपाती वगैरे टाकून फेकून देतो, तेच गाई खाते.
सागर शिंदे.
म्हणजे त्यांचा एक संदेश होता प्लास्टिक बंदीवरती.
केतन अर्कल.
त्याचा हा देखावा होता प्लास्टिकचा बकासूर म्हणून.
यांना विनम्र अभिवादन करून
त्यांनी संपूर्ण प्लास्टिकचाच तो बनवलेला होता.
प्रत्येक चौका चौकामध्ये खूप मोठे मोठे गणपती होते. जेवढे आम्हाला पॉसिबल झाले तेवढा गणपतीचा देखावा जाऊन आम्ही पाहिला. तर इथे दिल्ली गेट समोर हा देखावा होता जागरण गोंधळाचा. आम्ही जरा लवकर गेल्यामुळे देखावे एवढे पाहता नाही आले, म्हणजे स्टार्टच झाले नव्हते, सुरुवातच होत होती. शर्विलमुळे आम्हाला लवकर जाणं गरजेचं होतं. सर्व देखावे खूपच छान होते. देखावे पाहण्यासाठी पब्लिकने पण खूपच गर्दी केली होती. सो हे देखावा पाहून झाल्यानंतर आम्ही नंतर दुसरीकडे गेलो. आम्हाला वाटलं जागरणासारखी गाणी वगैरे इथं म्हणतील, पण खूप वेळ वाट पाहूनही फक्त म्युझिकच चालू होतं. सो त्यामुळे आम्ही निघालो दुसऱ्या गणपती पाहण्यासाठी. शर्विल इथे रडत होता, तो बोलत होता पुढे बसायचं, पण पुढे तो काही शांत बसत नव्हता, काही ना काही उद्योग करत होता. सो त्याच्यामुळे त्याला मी मध्ये घेतलं बसण्यासाठी. डोळ्यात पाणी होतं त्यामुळे मी त्याच्याकडे कॅमेरा केला, तरी कॅमेरा दिसला की तो ॲक्टिंग करायचा, बंद झाला की पुन्हा रडायचा. नंतर आम्ही गेलो दुसरा गणपती पाहण्यासाठी, दुसरा देखावा पाहण्यासाठी. तर इथे असं होतं की शिवाजी महाराजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांचा देखावा इथे होता. शाहिस्ते खानाला कसं मारलं ते.
या देखाव्याला प्रचंड गर्दी होती.
जो तो हेच बोलू
खूप लोकांनी या देखाव्यासाठी रिस्पॉन्स दिलेला होता.
खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे.
त्यानंतर आम्ही पुढचा देखावा पाहायला गेलो. तुम्ही म्हणाल की किती थोडं थोडंच म्हणजे शूट करून दाखवले, पण शर्विलमुळे आम्हाला संपूर्ण देखावे आम्ही एवढे काही पाहिले नाहीत. जेवढं थोडंसं पाहता आलं तेवढंच पाहिलं आणि निघालो, कारण त्याला झोपही आली होती आणि भूकही लागली होती. सो तो जास्त चिडचिड करण्या अगोदरच आम्ही म्हटलं की आपण थोडेफार पाहू आणि जाऊयात. मग चौका चौकात पण गणपतीच्या प्रशस्त मूर्ती होत्या. जेवढ्या आम्हाला पाहता आल्या तेवढ्या आम्ही पाहिल्या. तरी हा देखावा असा होता की जे मुलींवरती अत्याचार होतात, रेप वगैरे होतात, तर त्याचा हा जिवंत देखावा इथे सादर केलेला होता. आत्ता जो ते डॉक्टर सोबत डॉक्टर महिला होती तिच्यासोबत जे घडलं त्याच्यावर आधारित हा देखावा सादर केलेला होता. खूपच छान सादर केलेला होता हा देखावा. आम्ही पाहिला हा भरपूर.
मुलींनो, जरा जपूनच जन्माला या. माझा देश खूप बदलला आहे. बलात्कार तेव्हाही होत होते, बलात्कार आजही होतात. तेव्हा मात्र बलात्कार करणाऱ्याचा चौरंग केला जात होता, आज मात्र तुमचं आयुष्य बेरंग केलं जातं. म्हणूनच मुलींनो, जरा जपूनच जन्माला या. माझ्या देशात मातीपेक्षा जातीला जास्त महत्त्व दिलं जातं.
तुम्ही हे विसरू नका, तुम्ही दुर्गा आणि कालिकेचा पण स्वरूप आहात. तुम्ही स्वतःची रक्षा स्वतः करू शकता. उठा आणि आपला स्वाभिमान जपा. आणि करून टाका त्या पुरुषी अहंकाराचा आणि वासनासुराचा वध. उठा मुलींनो, उठा.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे तेलीखुंट मित्रमंडळ ट्रस्ट सहर्ष स्वागत करीत आहे. अध्यक्ष संतोष सैंदर, उपाध्यक्ष रवींद्र म्हस्के.
बाळापासून तर वृद्ध मातेपर्यंत कुणीही सुरक्षित नाहीये. त्यांची नग्न.
तो देखावा संपल्यानंतर आम्ही दुसरे गणपती पाहण्यासाठी निघालो. कापड बाजारात आलो, तिथे लहान मुलांसाठी मोटू पतलूचा देखावा सादर करण्यात आलेला होता. लहान मुलांना असेच देखावे जास्त आवडतात कार्टूनचे. त्यानंतर पुन्हा आम्ही दुसरे गणपती पाहण्यासाठी निघालो. गणपतीच्या मूर्ती खूप छान होत्या. सो इथे रावणाने शंकर देवाला कसं प्रसन्न केलं असा हा देखावा होता.
शेवटी स्वतः यमराज मार्कंडेयासमोर उपस्थित झाला.
कनिका जावळे, अर्चित सराफ आणि नितीन जावळे. नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसंच सार्वजनिक.
हा देखावा आम्ही पाहण्यासाठी गेलो होतो, पण भर निम्म्याच्या पुढे गेलेला होता, त्याच्यामुळे एवढं आम्हाला काही त्यातलं समजलंच नाही. जेवढं कॅप्चर केलं ते हेच. बहुतेक त्याच्या मुलीसोबत काहीतरी असं घडलेलं असावं, कारण तिथं मुलगी वगैरे काहीच नव्हतं. सॅड स्टोरी होती. पण या देखाव्यालाही भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला, भरपूर गर्दी होती. नंतर आम्ही आलो मसाला दूध पिण्यासाठी. मसाला दूध इथलं एकदम मस्त असतं. खूप गर्दी पण होती तिथे.
पाहताय ना किती छान आहे. तर त्यानंतर आम्ही हे मसाला दूध प्यायलो. डोसा वगैरे पण खाल्लेला, पण तो व्हिडिओ नाही शूट केला. घरी येताना त्यानंतर आम्ही निघालो घरी. रस्त्याने जाताना तो एक देखावा दिसला, तो जाता जाताच शूट केला. खूप गर्दी होती गणपती पाहण्यासाठी, ट्रॅफिक जाम झालेलं. नंतर आम्ही आलो घरी आमच्या. Bye bye. Thank you for watching this video. Keep supporting me.